सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान महाराष्ट्रासह धुळे जिल्ह्यात गुटखा बंदी केवळ नावालाच असल्याचं दिसून आलंय सरासपणे शाळा महाविद्यालयाच्या परिसरासह शहरातले विविध भागात गुटखा विक्री मोठ्या प्रमाणात होत आहे त्यामुळे संतप्त झालेल्या मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी अन्न व औषध प्रशासनाचा कार्यालय गाठत अधिकारांसमोर गुटखा उधळलाय शहरासह जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात गुटखा तस्करी होत असताना नेमकी अन्न व औषध प्रशासनाची भूमिका काय असा संतप्त सवाल उपस्थित करत आठ दिवसात गुटखा बंदी न झाल्यास मनसे सायन्य आंदोलन करण्याचा इशारा मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी प्रशासनाला दिलाय मानवी जीवनास अपायकारक असलेल्या गुटख्यावर महाराष्ट्र सरकारने बंदी घातली आहे महाराष्ट्र सरकारने बंदी घातलेली असताना देखील धुळेश्वरसह जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात गुटख्याची तस्करी होत आहे ही तस्करी केवळ प्रशासनातल्या अधिकाऱ्यांच्या आशीर्वादामुळेच होत असल्याचा आरोप मनसेने केलाय त्यामुळे शाळा महाविद्यालय परिसरात सरासपणे विकल्या जाणाऱ्या गुटख्यामुळे विद्यार्थ्यांचा तरुण पिढीच्या आरोग्यावर घातक परिणाम होत आहे अनेक तरुण व्यासनाधीन देखील होत आहे त्यामुळे शहरासह जिल्ह्यातील विकल्या जाणारुटका कारवाई करा अशी मागणी मनसेने केली यावेळी मनसेचे राज्य सचिव प्राची कुलकर्णी जितेंद्र बैसाणे शामक दादाबाई दिनेश गुरव यांच्यासह मनसेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते नमस्कार जय महाराष्ट्र मी शामक दादाभाई एक महाराष्ट्र सैनिक आणि माजी उपाध्यक्ष महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना धुळे आज आम्ही निवेदन दिलेलं आहे अंमली पदार्थ आणि तंबाखूजनक पदार्थांची सर्रास विक्री धुळे शहरात आणि विद्यालय महाविद्यालयांच्या अंतर्गत शंभर मीटरच्या ही चालू असून आम्ही आज फूड अँड ड्रग इन्स्पेक्टर यांच्याकडे आलेलो आहोत इथं आल्यावर आम्हाला असं निदर्शनात आलेले आहे की इथं हे कार्यालय संपूर्ण वाऱ्यावर सोडलेलं आहे इथं कुठल्याही प्रकारचा अधिकारी नाही इथं कुठल्याही प्रकारचं कोणीच वाली नाहीये ऑफिसला धुळे शहरामध्ये आज खूप मोठ्या प्रमाणामध्ये तंबाखू व गांजा येणार होता याची ये माहिती आम्ही संबंधित अधिकाऱ्यांना देण्यास आलेलो होतो यांना आम्ही फोन केल्यानंतर आम्हाला कळलं के, की ते म्हणतात की इथं कोणीही असं उपस्थित नाहीये तुमची तक्रार घेण्यास तुम्ही निवेदन द्या आम्ही याच्यावर कठोर कारवाई करू म्हणजे हा गांजा ही तंबाखू धुळे शहरात येण्यास ते आता कुठल्याही प्रकारे थांबवू शकत नाही थांबवू शकत नसून आम्ही त्यांच्याकडे टी पी तीन दोन हजार तीन अंतर्गत त्यांच्याकडे अहवाल मागितलेला आहे येत्या आ, एक महिन्यात त्यांनी अहवाल सादर करायचा असतो त्यांना दर एकवीस दिवसात सत्तावीस असा जी आर असतो त्यांनी असा कुठल्याही प्रकारचा त्यांच्याकडे अहवाल तयार नसून एन डी पी एस अंतर्गत एकोणासशे पंच्या पंच्याऐंशीच्या त्यांनी कुठल्याही प्रकारची कोणावरच कारवाई अद्यापही केलेली नाही आम्ही स्वतः गेलो होतो विद्यार्थ्यांना पाठवलं होतं बरेचसे महाविद्यालय आणि विद्यालयांच्या जवळ तिथं सर्रास तंबाखूची विक्री आहे गांजा कोणाच्या घरात भेटतोय कोणाच्या टप्प्यावर भेटतोय कोणी महिला विकत आहे यांच्यावर कोण आळा घालणार आहे आमच्या विद्यार्थ्यांना धुळे शहराच्या युवकांना कोण जबाबदार या गोष्टीला हे जर वाया गेले उद्या उठून यांच्या शरीराशी हानी झाली तर याला जबाबदार कोण राहणार आहे असा आम्ही जाहीर निषेध करतो यांचा तीव्र शब्दामध्ये धन्यवाद जागर जनस्थानकरिता प्रतिनिधी रूपक विरारी धुळे नाशिककरांसाठी जाहीर आवाहन पावसाळ्यात अतिसार गॅस्ट्रो कॉलरा यांसारखे दूषित पाण्यामुळे होणारे आजार होऊ नयेत म्हणून उघड्यावरील अन्न पदार्थ व कापलेली फळे खाऊ नका खा। पिण्याचे पाणी गाळून दहा मिनिटे उकळून प्या जेवणापूर्वी व बाळास भरवण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा ताक चहाळ्याचे पाणी डाळीचे पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि ताज्या अन्न पदार्थांचे सेवन करा रोगाची लागण झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या स्वच्छता पाळा रोग टाळा सार्वजनिक आरोग्य विभाग मनपा नाशिक जनहितार्थ प्रसारित